गणेशोत्सवात यावर्षी गणेश मंडळांनी सामाजिक व धार्मिक देखाव्यांना प्राधान्य दिले आहे. अष्टविनायक गणेश मंडळ, एकता गणेश मंडळ, त्रिशूळ गणेश मंडळ यांनी उत्कृष्ट सामाजिक देखावे सादर केले. श्री ओम गणेश मंडळाने गंगा अवतरणाचा देखावा सादर केला. श्री दत्त गणेश मंडळाने कलयुगात वाढणाऱ्या अत्याचार व कलगी अवतराचा देखावा सादर केला. या देखाव्यातून मनुष्याला चांगले वागण्याचा संदेश दिला. श्री शिवाजी गणेश मंडळाने शिकारीपासून रक्षण करणाऱ्या ड्रॅगनचा देखावा सादर केला. भव्य अशा ड्रॅगनची प्रतिकृती हुबेहूब वाटत होती. श्री गणराज या बालगणेश मंडळाने श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या जीवनातील प्रसंग असणारा देखावा सादर केला. एकता गणेश मंडळाने अवयवदानाचे महत्त्व दाखवत नागरिकांना अवयवदान करण्याचे आवाहन केले. श्री अष्टविनायक गणेश मंडळाने यावर्षी गड किल्ल्यांचे नागरिकांकडून होणारे विद्रुपीकरण, वाईट मार्गावर गेलेल्या तरुणाईला मार्गदर्शन करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा देखावा सादर केला. यावर्षी देखावा पाहण्यासाठी नागरिकांची रस्त्यावर मोठी गर्दी उसळली होती.